सोलापूर शहर आणि हद्दवाढमधील सदनिका अर्थात अपार्टमेंट रो हाऊसचे बांधकाम करून वापर परवाना घेतला, तसेच विक्री करून वापरास सुरुवात केली. मात्र महापालिकेकडील मिळकत कर विभागाकडे नोंदणी केलेली नाही. अशा सर्व मिळकतदार व विकसनकार यांनी माहे मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आपल्या सदनिकांची नोंदणी करून घ्यावी, अन्यथा दरमहा दोन टक्के दंडाची आकारणी करण्यात येईल, असा इशारा उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिला. सोलापूर महापालिका शहर आणि हद्दवाढमधील बरेच मिळकतदार तसेच विकासक यांनी खुल्या जागा अथवा जुने बांधकाम काढून सदनिका अर्थात अपार्टमेंट रो हाऊसचे बांधकाम केलेले आहे. तसेच वापर परवाना घेऊन विक्री करून वापरास सुरुवात केलेली आहे. मात्र महानगरपालिकेकडील मिळकत कर विभागाकडे अद्यापपर्यंत नोंदणी केलेली नाही. अशा सर्व मिळकतदार व विकसनकार यांनी माहे मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या सदनिकांची नोंद करून घेणे आवश्यक आहे. तसेच जे मिळकतदार मिळकत कर विभागाकडे नोंद करून आकारणी करून घेणार नाहीत, त्यांना पुढील अधिक वर्षापासून अधिनियमातील तरतुदीनुसार दरमहा दोन टक्के दंडाची आकारणी करण्यात येणार आहे. मिळकत कर व विकसनकार यांनी नोंद घ्यावी, असे आवाहन महापालिका कर विभागाचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले. माहे मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत मिळकत कर विभागाकडे नोंद करून मिळकत कराची आकारणी करून घेतल्यास ज्या वर्षापासून आकारणी करण्यात आलेली आहे ती सर्व कराची रक्कम एकवट भरल्यास महापालिकेच्या मिळकत करावर पाच टक्के सूट देण्यात येणार आहे, असे महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी स्पष्ट केले.